Namskar mitranno, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे InfoMarathi twenty four या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, एक अत्यंत कामाची बातमी आज मी घेऊन आलेलो आहे. बातमी आहे, सरकार या लोकांची बँक खाती बंद करणार. नेमके कोणाचे बँक अकाउंट बंद होणार, सरकारचा नवा आदेश पहा. मित्रांनो, काय आहे या बातमीमध्ये नक्की बघूया, पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. मित्रांनो, दोन हजार चौदामध्ये सत्ता स्थापित केल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी pradhanmantri jandhan yojana सुरू केली आणि या योजनेमुळे देशातील बहुतांश भागामधील अगदी तळागाळातील नागरिकांचे बँक अकाउंट ओपन झालेत. शून्य रुपयात बँक अकाउंट ओपन करण्यात आले आणि यामुळे या योजनेला देशातील नागरिकांनी भरपूर प्रतिसाद दाखवला. डिसेंबर दोन हजार चौदा पर्यंत या योजनेअंतर्गत देशातील दहा पॉईंट पाच कोटी नागरिकांनी जनधन बँक अकाउंट ओपन केले. दरम्यान याच जनधन योजनेअंतर्गत ज्या लोकांनी बँक अकाउंट ओपन केले आहे, म्हणजे ज्या लोकांचे जनधन बँक अकाउंट आहे, अशा लोकांसाठी आताच्या घडीची सर्वात मोठी आणि कामाची बातमी समोर येत आहे. सरकारने जनधन बँक खाते संदर्भात एक मोठा आदेश काढला आहे. दहा वर्षापासून बंद असलेल्या जनधन खात्यासाठी पुन्हा kyc करणे आवश्यक असल्याचा आदेश केंद्रातील मोदी सरकारकडून जाहीर करण्यात आला आहे. वित्तीय सेवा सचिव एम नागराजू यांनी बँकांना अशा जनधन खात्यासाठी नवीन kyc प्रक्रिया स्वीकारण्यास सांगितले आहे. एटीएम, मोबाइल बँकिंग, इंटरनेट बँकिंग आणि इतर उपलब्ध डिजिटल चॅनल यांच्यासारख्या सर्व माध्यमाद्वारे जनधन खात्यांच्या री केवायसीसाठी सर्व प्रक्रियांचा अवलंब करण्याचे सुचवले गेले आहे. सर्व बँकांनी जनधन खाते उघडण्याच्या वेळी सारख्याच उत्साहाने काम करावे आणि ग्राहकांना चांगल्या सुविधा देऊन सर्वांची kyc पूर्ण करावे असे आवाहनही त्यांनी यावेळी केले आहे. याशिवाय kyc वेळेत पूर्ण करण्यासाठी आवश्यक तेथे अतिरिक्त कर्मचारी तैनात करण्याचे निर्देशही त्यांनी बँकांना दिलेले आहेत. अर्थातच जर तुमचेही जनधन बँक अकाउंट असेल तर तुम्हालाही केवायसीची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. केवायसीची प्रक्रिया जर वेळेत पूर्ण केली गेली नाही तर संबंधित बँक अकाउंट बंद देखील होऊ शकते. यामुळे केवायसीची प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी असे आवाहन करण्यात आले असून यासाठी बँकांना देखील निर्देश देण्यात आले आहेत. मित्रांनो, कशी वाटली ही कामाची बातमी? जर आवडली असेल तर आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.